राज्यातील सर्व कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी आनंदाची बातमी. दुपारनंतर सर्व बाजार समितीतील कांद्याचे बाजारभाव त्या ठिकाणी आता जाहीर झाले असून अमरावती बाजार समितीमध्ये कांद्याला सर्वाधिक 3000 रुपयांचा भाव मिळतो. अखेर बांगलादेश, दुबई, कतार, सिंगापूर कांदा निर्यात ही पूर्ववत झालेली असून कांद्याला सध्या 850 ते 1300 रुपयाच्या दरम्यान सरासरी भाव मिळतोय. खरीप कांद्याची लागवड यावर्षी घटली असून बाजारभावात वाढीचा अंदाज त्या ठिकाणी दिलेला आहे. अमरावतीसोबतच सोलापूर बाजार समिती असेल, चंद्रपूर असेल, लासलगाव असेल, पिंपळगाव बसवंत असेल, संगमनेर असेल, मंचर असेल, अशा महत्त्वाच्या बाजार समित्यांमध्ये कांद्याला काय दर मिळतोय ते आपण त्या ठिकाणी पाहणार. सोबत दर जर रोज तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती पाहायचे असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि मला चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. चला तर पाहूयात कोणत्या बाजार समितीमध्ये कांद्याला काय दर मिळतोय. बघा शेतकरी मित्रांनो, पहिली बाजार समिती या ठिकाणी कोल्हापूर. आवक झाली बघा 4384 क्विंटल. कमीत कमी बाजार भेटतोय या ठिकाणी 500 रुपये, जास्तीत जास्त दर भेटतोय कांद्याला कोल्हापूर बाजार समितीमध्ये 1800 रुपये प्रति क्विंटल. यानंतरची महत्त्वाची बाजार समिती आहे चंद्रपूर. आवक झाली बघा 320 क्विंटल. कमीत कमी बाजारभाव भेटतो या ठिकाणी 1800 रुपये, सर्वाधिक बाजारभाव भेटतोय चंद्रपूर बाजार समितीमध्ये कांद्याला 3000 रुपये प्रति क्विंटल. यानंतरची महत्त्वाची आणि ख्यातनाम बाजार समिती म्हणजे सातारा. आवक झाले बघा 162 क्विंटल. कमीत कमी दर मिळतो 1000 रुपये, जास्तीत जास्त दर मिळतोय सातारा बाजार समितीमध्ये कांद्याला 2000 रुपये प्रति क्विंटल. यानंतरची महत्त्वाची बाजार समिती म्हणजे त्या ठिकाणी सोलापूर. विक्रमी आवक होताना या ठिकाणी दिसते 12,756 क्विंटल. कमीत कमीचा बाजारभाव भेटतोय 100 रुपये, जास्तीत जास्त दर मिळतोय सोलापूर बाजार समितीमध्ये कांद्याला 2300 रुपये प्रति क्विंटल. शेतकरी बंधूंनो, पुढील बाजार समिती आहे अमरावती. आवक झाले बघा 240 क्विंटल. कमीत कमीचा दर मिळतोय 1500 रुपये, जास्तीत जास्त दर मिळतोय अमरावती बाजार समितीमध्ये कांद्याला 3000 रुपये प्रति क्विंटल. शेतकरी बंधूंनो, पुढील बाजार समिती आहे या ठिकाणी नागपूर. आवक झाले बघा 1220 क्विंटल. कमीत कमी दर मिळतोय 1400 रुपये, जास्तीत जास्त दर मिळतोय नागपूर बाजार समितीमध्ये कांद्याला 2000 रुपये प्रति क्विंटल. हे कांद्याचे कमाल आणि किमान दर आहेत. शेतकरी बंधूंनो, पुढील बाजार समिती जर का आपण पाहिली ती म्हणजे त्या ठिकाणी वाई. आवक झाले बघा फक्त 20 क्विंटल. कमीत कमी दर मिळतोय 1000 रुपये, जास्तीत जास्त दर मिळतोय वाई सातारा बाजार समितीमध्ये कांद्याला 1800 रुपये प्रति क्विंटल. बघा शेतकरी मित्रांनो, पुढील जी काय बाजार समिती आहे ती आहे त्या ठिकाणी पारनेर. आवक झाली बघा 6680 क्विंटल. कमीत कमी दर मिळतोय 300 रुपये, जास्तीत जास्त बाजारभाव भेटतोय पारनेर अहिल्यानगर बाजार समितीमध्ये कांद्याला 2000 रुपये प्रति क्विंटल. शेतकरी बंधूंनो, पुढील जी काय बाजार समिती आहे ती आहे त्या ठिकाणी पिंपळगाव बसवंत. आवक झाली आहे इथं 18,000 क्विंटल. कमीत कमीचा दर मिळतो या ठिकाणी 400 रुपये, जास्तीत जास्त दर मिळतोय नंबर 1च्या कांद्याला पिंपळगाव बसवंत बाजार समितीमध्ये 2000 रुपये प्रति क्विंटल. शेतकरी बंधूंनो, पुढील बाजार समिती आहे त्या ठिकाणी शिरूर पुणे. आवक झाली आहे ते 949 क्विंटल. कमीत कमी दर मिळतो या ठिकाणी 300 रुपये, जास्तीत जास्त दर मिळतोय शिरूर बाजार समितीमध्ये कांद्याला 1700 रुपये प्रति क्विंटल.